ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला असं मिळणार आहे की अर्जुन आणि सायली महीपतला त्यांच्या प्लॅनमध्ये फसवणार आहे. महीपतला एका जंगलात बोलवून तिथे बाबुल ड्रायव्हरचा त्याच्यासमोर तिथे एक फोटो लावण्यात आलेला असतो. त्यानेच मिळून सायलीच्या गाडीचा अपघात घडवून आणलेला असतो. तेव्हा इथे महीपतला कळतं की यामध्ये आता या नाही तर अजून कोणतरी तिसरा आहे. हे सगळं महिपंतवर घडल्यानंतर सायली आणि अर्जुन त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर इथे अर्जुनला समजतं की 22 वर्षापूर्वी महिपतने रविराज आणि प्रतिमाच्या गाडीचा ॲक्सिडेंट करून घेतलं होतं. दुसऱ्या दिवशी अर्जुन महिपतच्या घरी जातो आणि महिपतला सांगतो की तू प्रतिमा आणि रविराजांच्या गाडीचा अपघात का घडवून आणलास, खरं खरं सांग, नाही तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा इथे महीपत विचार करतो, मी एकटा कशाला अडकू, यामध्ये तो नागराजला पण अडकवतो आणि त्याचं नाव घेतो. महीपत नागराजचं नाव पुढे करत महीपत अर्जुनला सांगायला लागतो की नागराजला रविराजची सगळी प्रॉपर्टी हडपायची होती, म्हणून त्यांनी मला हे ॲक्सिडेंट घडवून आणण्यासाठी सांगितलं. महिपतच्या तोंडून हे शब्द ऐकल्यानंतर सायली आणि अर्जुनला चांगला धक्का बसतो.